खरीप हंगामातील शेतकऱ्यांसाठी पीक विमा हा विशेष कार्यक्रम सुरू केला असून त्याची किंमत फक्त एक रुपया आहे. विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना विमा देण्यास सुरुवात केली असून आपल्या खात्यात पीक विमा योजनेचे पैसे जमा झाले आहे की नाही हे घर बसल्या कसे चेक करायचे तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. तर चला कोणताही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, पीक विमा कसा चेक करायचा तेही तुम्ही घर बसल्या चेक करू शकता, तुम्हाला बँकेत जायची आवश्यकता नाही. त्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईल किंवा लॅपटॉप किंवा पीसी मधील कोणतंही एक इंटरनेट वेब ब्राउझर ओपन करायचं आहे. ओपन झाल्यानंतर त्याच्या सर्च इंजिन बारमध्ये तुम्हाला पी एफ एम एस असं टाईप करायचं आहे. टाईप केल्यानंतर सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर प्रथम क्रमांकाची पी एफ एम एस ही वेबसाईट तुम्हाला दिसेल. यावर तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने या वेबसाईटचा इंटरफेस दिसेल. आता इथं बरेचसे तुम्हाला मेनू दिसतील. तर तुम्हाला इथं पेमेंट स्टेटस या नावाचा जो एक ऑप्शन आहे त्या ऑप्शनवर तुम्हाला यायचं आहे. त्यानंतर त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं बरेचसे ऑप्शन दिसतील. तर तुम्हाला इथं I know your payment हा जो काही ऑप्शन आहे या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचा आहे. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं तुम्हाला एक इंटरफेस दिसेल. आता इथं पेमेंट बाय अकाउंट नंबर अशा पद्धतीचा एक इंटरफेस दिसेल. आता तुम्ही पीक विमा करण्यासाठी जे कोणतं खातं दिलं होतं, म्हणजे ज्या बँकेचं खातं दिलं होतं त्या बँकेचं नाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. तुमची जी काही बँक असेल त्या बँकेचं नाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे मित्रांनो, न चुकता तुम्ही पीक विमा योजनेसाठी जी बँक दिली होती त्या बँकेचं नाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. आणि नाव टाकल्यानंतर इथं तुम्हाला तुमची जी बँक असेल त्या बँकेचे नाव तुम्हाला या ठिकाणी दिसेल. तुमची इथून तुमची जी काही बँक असेल ती बँक निवडायची आहे. निवडून झाल्यानंतर त्या बँकेचा अकाउंट नंबर तुम्हाला टाकायचा आहे. परत एकदा मित्रांनो मी सांगतो, तुम्ही पीक विमा योजनेसाठी जे काही खातं दिलं होतं किंवा जी काही बँक निवडलेली होती त्याच बँकेचं नाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. बँकेचं नाव निवडून झाल्यानंतर मित्रांनो इथं तुमचा जो काही अकाउंट नंबर आहे बँकेचा तो अकाउंट नंबर तुम्हाला टाकायचा आहे. त्याच्यानंतर परत एंटर कन्फर्म अकाउंट नंबर तोच नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. दोन्ही अकाउंट नंबर सेम असले पाहिजेत, सारखेच असले पाहिजेत. सारखे आहेत का नाही कन्फर्म करायचे. कन्फर्म करून झाल्यानंतर खाली तुम्हाला जो काही कॅप्चा दिसतो तो कॅप्चा व्यवस्थित जसा आहे, स्मॉल कॅपिटल जसा आहे तसा तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि send O T P register mobile number या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता तुमच्या खात्याला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्या मोबाईलवर एक ओटीपी प्राप्त होईल, तो ओटीपी तुम्हाला पुढे टाकायचा आहे.
सेंड ओटीपी या बटनावर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने तुमच्या खात्याला जो मोबाईल नंबर लिंक असेल तो मोबाईल नंबर तुम्हाला या ठिकाणी दाखवला जाईल आणि त्याच्यावर एक ओटीपी सोडला जाईल. तो ओटीपी तुम्हाला या चौकोनामध्ये टाकायचा आहे. जर ओटीपी प्राप्त होत नसेल तर रिसेंड ओटीपी या बटनावर क्लिक करू शकता. ओटीपी टाकून झाल्यानंतर व्हेरीफाय ओटीपी हा जो काही ऑप्शन दिसतो या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचा आहे. क्लिक केल्यानंतर एक नवीन पेज ओपन होईल. मित्रांनो, वेबसाईटला जरासा प्रॉब्लेम आहे त्यामुळे स्लो मध्ये जरा ओपन होत आहे, त्यामुळे काळजी करू नका, निश्चितच ओपन होईल. आता खाली आल्यानंतर खाली आल्यानंतर तुम्हाला इथं तुमच्या बँकेचं नाव, त्यानंतर अकाउंट नंबर तुमचा दाखवला जाईल, त्याच्यानंतर तुमचं नाव दाखवलं जाईल आणि इथं तारीख दाखवली जाईल. तारीख झाल्यानंतर इथं तुम्हाला खाली तुमच्या पहिल्यांदा योजनेचं नाव तुम्हाला दाखवलं जाईल, त्यानंतर एजन्सी कोणत्या मार्फत तुम्हाला पैसे पाठवले, त्याच्यानंतर युटीआर नंबर त्या योजनेचा, त्याच्यानंतर ट्रान्झॅक्शन आयडी तुम्हाला दाखवलं जाईल, त्यानंतर पेमेंट मेथड कशा प्रकारे तुम्हाला पैसे पाठवलेले आहेत, आधार बेस्ड अकाउंट बेस्ड जसं काय असेल तसं तुम्हाला, त्याच्यानंतर इथं तुमचं नाव दाखवलं जाईल, त्यानंतर अमाऊंट किती पाठवलेली आहे ती दाखवली जाईल, स्टेटस तुम्हाला दाखवलं जाईल आणि क्रेडिट. अशा पद्धतीनं तुम्ही तुम्ही तुमच्या योजनेचे म्हणजे पीक विमा योजनेचे पैसे जमा झालेत का नाही हे पाहू शकता. निश्चितच मित्रांनो, तुम्हाला बँकेत जायची गरज नाही. तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईलवरनं किंवा लॅपटॉप किंवा पीसी वरनं तुम्ही तुमचा अकाउंट नंबर टाकून तुम्ही योजनेचे पैसे चेक करू शकता. निश्चितच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा काय वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन विषयावरील व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब फॉलो नक्की करा. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.